जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये येऊन आपल्या निरपराध नागरिकांना गोळ्या घालून ठार मारलं. त्या अतिरेक्यांचा खतमा करण्यासाठी आपल्या देशाचे शूर सैनिक यांनी अतिरेक्यांचे जे पाकिस्तानातले हद्दे आहेत त्या अड्ड्यावर हल्ला करून त्याचा नायनाट त्या ठिकाणी केला गेला आणि त्यामुळं दोन्ही देशामध्ये या प्रकरणावरून वाद निर्माण झाला, युद्ध सुरू झालं. आतापर्यंत इतिहास आहे की भारतानं कोणावरही स्वतःहून अशा प्रकारचं युद्ध कधी सुरू केलेलं नाही. जेव्हा जेव्हा आमच्यावर अशा प्रकारचे हल्ले झाले त्याला मात्र चोख प्रत्युत्तर देण्याचं काम आमच्या देशाच्या शूर सैनिकांनी केलेलं आहे. आजही जो आम्ही हल्ला केला तो नागरी वस्तीवर केला नाही, तो हल्ला त्यांच्या सैनिक स्थळावर केलेला नाही. फक्त ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अतिरेक्यांचे अड्डे त्या अड्ड्यावर आमच्या सैनिकांनी हल्ला करून त्या ठिकाणी विजय प्राप्त केला. त्या विजयाच्या सन्मानप्रत आपल्या देशभर अशा प्रकारच्या सन्मान रॅल्या सैनिकाच्या सन्मानार्थ काढल्या जातात. त्याच पद्धतीप्रमाणे आजही जालन्यामध्ये रॅली आहे. आम्ही या ठिकाणी असलेले जे रिटायर्ड शूर सैनिक आहेत, त्यांच्या वीर पत्नी आहेत, त्यांच्या वीर माता आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. मला असं वाटतं की या देशातले सैनिक जो कोणी आमच्याकडे डोळे वटारून पाहिन त्याचा डोळा फोडल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्या सैनिकामध्ये आहे. आणि म्हणून या देशातले सगळे नागरिक एकत्र झालेले आहेत. या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं सुद्धा देशभर रॅल्या काढल्या, सर्व पक्ष त्यामध्ये सामील झालेत. आणि मला असं वाटतं की हा देश एक संघ आहे, एक संघ राहावा या मताशी सर्व देश एकत्र आहे. काही लोक याच्यामध्ये राजकारण करतात. मला असं वाटतं की देशाच्या संरक्षणासाठी आपल्या सैनिकांनी जे काही शौर्य दाखवलं त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन लढा द्यावा अशी.